नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
नाही सर, असं
नाही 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 सर, साडेचार तुम्ही ठेवू शकत नाही. सहा महिने आम्हाला झाले.
साडेचारचा वेळ दिला ना, तुम्हाला कळतंय ना?
नाही, आम्हाला काय कळणार सर, आम्हाला
सहा महिने झाले पेमेंटला असंच केलं आम्हाला. आता येतो, परत येतो, नंतर आहे चार वाजता या, सिनियर शिक्षक या, एक जण या, तुमच्यावर कारवाई करतो. अशा दिवशी कुठे आम्ही आम्ही काम करत बसलो.
मी सांगतो सगळ्यांना, तुम्ही कोणाला अडवून ठेवू, कुठे पळत नाही.
जाते सर,
नोकरी आहे त्यांची इथं.
नाही नाही सर, लय बरं झाले, लय चांगले बरं झाले.
सहा महिने झाले.
सर, तुम्ही काम करता पळायला लागले. साडेचार थांबा ना ऑफिसमध्ये, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
जरा पाणी द्या पगारीबद्दल. आम्ही मरून जातो सर, लेकरं बाळ उपाशी मरायचं सर, दवाखान्यामध्ये पेशंट
घ्या.
मग असं कळवायचं राहत असतंय.
मला असं बिलकुल लेट नाही चालणार.
मग थांबा सर तुम्ही.
मी तर थांबतो, मी तुम्हाला लेखी पत्र देतो साडेचारच्या मिटिंगचं. साडेचारला या सगळे.
नाही आम्ही तर थांबणार नाही.
सगळ्यांनी घेऊन जा.
तुम्ही आम्हाला अडवू शकत नाही.
लेडीज कसे
नाही नाही सर, लेडीज
कारण आम्हाला वेळ आला, वेळ आला आहे. वेळ वेळ
आम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये सगळे
एक दिवस थांबले तर काय बिघडायला लागले? तुम्ही एक दिवस आमच्यासाठी थांबा.
किती महिने थांबले?
सहा महिन्याची.
काय म्हणले आता?
एक महिन्याची करतो म्हणते ते, निघून मग चारला या म्हणून गेले आणि चालले ते.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. नाही सर, नाही सर, असू द्या,
आम्ही सहा महिने
सगळे कामं गेले तुमचे. आम्ही तुम्ही आमचं
मोबाईल
आमचे लेकरं आम्ही बाहेर ट्युशन मधनं बाहेर काढलेले आज. हे नाही.
काय ते नंतर डिलीट करा, सायलेंट करा, लाईट करा. समाज कल्याण अधिकारी म्हणणार दोघं या म्हणून साहेब साहेब सांगणार एक जणच पाटील असतो.
ऐका ना, मी काय म्हणतोय, सरांचा आदेश एक महिला महिला एक जाऊ बस बस
जाऊ द्या, जाऊ द्या. मॅडमला जाऊ द्या.
तुम्ही आवाज केल्यावर कसं होणार आहे?
तुम्ही शांत बसा, नाही तर खाली जावा.
हो, शांत.
दोन बाकी तिथं
बाकीची कामं पण आहेत, बाकीची कामं करू द्या ना सर.
अहो, बाकी सहा महिने झाले आम्हाला.
ऐका ना, मी काय म्हणतो तुम्हाला, सरांनी टायमिंग दिला ना तुम्हाला पाचचा बैठकीला, पाचच्या आधी तुम्ही येऊन मग तिथं बसा आणि नाही तर
जाते परत.
तुम्ही हलू नका तिथं. सरांचा आदेश आहे, तुम्ही तर थोडंसं जर बा- तुम्ही तिथं ठिया केलं.
शिवसेवा मला मान्य आहे. जर आज जर निर्णय झाला आणि ते अधिकारी जर कोणी निघून गेले तर काय करणार सांगा तुम्ही सांगा. अरे बापरे.
अहो, असं
खूप वेळा गेले सर.
हा, मला राज्य पुरस्कार मिळाला मला आदर्श शिक्षक म्हणून, आपल्यासारखं नाही आहे. हा.
मार्ग काढा साहेब.
आता काही ठिकाणी त्रास कर्मचाऱ्याला
एक मिनिट साहेब, तुम्ही यांना निलंबित केलं ना, मग तुम्ही काय एखाद्या वेळेस कारवाई केली नाही? शाळेत येऊन सर मास्टरवर सही करते. गेल्या वेळेस आम्ही तुम्हाला म्हणलं तुम्ही काय
आणि सुद्धा उचलला होता. मी बघायला रिकामी म्हणले त्यावेळेस.
तुम्ही का त्यांच्यावर कारवाई केली नाही? आणि इथं आम्ही पगाराला आलो का कुलूप लावून घेताय स्वतःला. अगदी आमच्या संस्था साहेबांना सुद्धा भेट. ऐका सर, साहेबांना तर माझा मोठा भाऊ या नात्याने त्यांना बहिणीला उपाशी ठेवावं का सहा महिने? ह्याचं उत्तर साहेब आणि दादा या नात्याने त्यांनी मला द्यावं. सहा महिने त्यांची सख्खी बहिणीने उपाशी ठेवली असती का? आणि कारण काय बरं, तुम्ही निलंबित व्यक्तीचा पगार वगळा आमच्या काळात, त्याला तरी काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी काहीच मान्य करायला तयार नाही सर.
म्हणजे ते पोळीच्या नंतरची तारीख दाखवा, त्याची ते हे दाखवा. प्रूफ घेऊन बोला, तुम्ही कागद घेऊन बोला.
त्यावेळेस ठरलं होतं की पगार करायचं तर सगळ्यांशी करायचं.
ईश्वर
हो मधने साहेब.
हो, तुम्ही इकडे या.
इकडे इथे या हो तुम्ही.
संत गाडगे बाबा आश्रमशाळा तालुका तुळजापूर, जिल्हा.
संत मी शेख खाजाबी मोहम्मद बरकत, संत गाडगेबाबा आश्रम शाळा इथे या मदतनीस पदावर एकोणीसशे शहाण्णव पासून कार्यरत आहे. पण हे खमितकर साहेब जाणीवपूर्वक आमची पगार देत नाहीत. आम्हाला रविवारी सुट्टी नाही, सणावाराची सुट्टी नाही. एसी आश्रम शाळा आहे, त्या लेकरांना स्वयंपाक करून घालायचं, भांडं धुवायचं, धुणं धुवायचं, तिथे करते. अनेक वेळा येऊन पोट पाया हाता पाया पडले, आमची पेमेंट द्या. साहेब आम्हाला पेमेंट देत नाही, याचं कारण काय?
आता काय झालं?
आता साहेब आम्हाला चकली मारल्यात अनेक वेळा दिपाळीच्या अगोदर. आम्ही महिला आहेत, महिला आहेत म्हणून सांगितलं आम्हाला दिपाळीला सणाला पगार करा, हे करतो म्हणलं, आम्हाला चकली मारून साहेब निघून गेले. अनेक वेळा आलो, फक्त दोघं जण या म्हणले, निघून गेले. म्हणून आम्ही सगळ्या जाऊन उदास झालो. आज आम्हाला पगार मिळत तर बरं, सगळे लेकरं बाळ आमचे बोललं आहेत, येऊन जाऊन फक्त या कष्टाचाच पगार आम्ही खातात. खमितकर साहेबासारखं पाकिट घालून घेत नाही साहेब आम्ही. आमची पगार करा म्हणा सर.
मग एवढं मॅनेजमेंट तुमचं काय आहे की एकच महिन्याची पगार करणार?
एकच महिन्याची म्हणून वर्गाचे डोळे पुसतात.
तुमच्या सर भांडायला इथं आलोय, आमचा जीव उपाशी ठेवून आलेला आहे इथं, आणि तुम्ही सहा महिन्याची नाही तर एक महिन्याची पगार द्यायला म्हणा ही का बाळाच्या हातात का? सांगा तुम्ही. एक महिना, आठ महिने, सात महिने पगारी थकीत येते आणि त्याच्या अनुषंगानेच आमच्या घराचा हप्ता आहेत, पर्सनल लोन काढलेले आहेत, देणे करायचे व्याज आहे, सावकाराकडून व्याजाने पैसे काढून आम्ही प्रपंच चालवतो का तर पगार होईल बाबा त्याच्या बेसवर द्यायला येईल. अहो पाच हजार काढले तर त्याचे पंधरा हजार रुपये आम्ही व्याज भरले नुसतं साहेब. मग ह्याला जबाबदार कोण आहे सांगा? बरं एवढं करून सुद्धा तुम्ही जर एक महिन्याची पगार करायला मग तुम्ही रडक्याचे डोळा पुसताय का? आज काय प्रकार घडला? आम्ही भेटायला आल्यावर बाहेर जाऊ का, समोर येऊ का? त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला लावजी लावली ज्या लावली ज्याच करणार. मग माणसाच्या सहनशक्तीचा अंत असतो सर. कधी पण कुठं पण गेला तर माणसाची एक मर्यादा असते की या टोकापर्यंत माणूस थांबतोय. हा एकदा माणसाची सहनशक्ती संपली की तो माणूस काय करील आणि कुण्या पद्धतीने करील हा सांगता येत नाही.
आजचं पेमेंट नाही मिळालं तर काय करणार?
आजचं पेमेंट नाही मिळालं तर उद्या लेकरं सगळी शाळेतील लेकरं घेऊन इथं ठिय्या आंदोलन, थाळी, ग्लास, ताट, शाळेत जेवढं सामान आहे तेवढं आणून तुमच्या ऑफिसपाशी समाज कल्याण अधिकाऱ्याच्या कार्यालयात आणून टाकणार. त्याचा पर्याय तुम्ही तुमच्या तुम्ही नंतर. अहो ही लेकरं काय मोठ्या खानदानीची नाही, ती आई नाही वडील नाही, ज्यांना दोन वेळचं जेवण भेटत नाही अशी लेकरं आहेत आमच्यापाशी सर. एक दिवस आम्हाला रविवारची सुट्टी नाही, सणाची सुट्टी नाही, आम्ही कधीच घरी बसत नाही. मी काल मला सलाईन लावलं होतं तरी मी आज सकाळी लेकरं लोकांच्या उपाशी बसते. दहावीच्या मुलांच्या परीक्षा चालू आहेत, लेकरांच्या पोटाची बंडाळ होती म्हणून मी त्याच्या ऑफिस हॉस्पिटल मधून येऊन शाळेत काम केले आणि शेवटचा पर्याय.
किती किती टक्केवारी ठरली?
आता ती टक्केवारी ती अंधारून असते सर, खालचं पाकिट अशी सांगून टक्केवारी घेतल्यावर मग तुम्ही साहेब कुठले आम्ही देणारे कुठले सांगा.
पण आतापर्यंत काय
आतापर्यंत चार पैसे दिल्यावरच ह्या टेबलला द्यायचं, त्या टेबलला द्यायचं, इकडं करायचं, तिकडं करायचं, असं करतच आलो की हो सर. शेवटचं पर आमची परवा दिवशी ही पण चर्चा झाली. साहेब म्हणले मी, अं, मला कुठं तिरुपतीला जायचंय, मग तिरुपतीला जायचं नंतर काय करायचं? तर आमची आपसात चर्चा, चला साहेबांना देऊया आपण, काय कितीपर्यंत मॅनेज होतील, कसं होतील. हा, तर आमचा कमीत कमीचा आकडा एक पर्यंत ठरलाय, कमीत कमीचा. हा, मग आता ती पुढचं प्रोसेस, मग आता ही एक लाख रुपये द्यायला आम्हाला कुठला तर सावकारच बघावं लागेल. मग आमच्यापाशी तेवढे पैसे नाहीतच हो सर. मग त्यापेक्षा आपण तिथं रडू, पाय खोडू, जेव्हा लेकरू रडल पाय खोडायला बघल तेव्हा तर तुम्हाला आईला जाग येईल ना की बाबा ही उपाशी आहे, याला काहीतरी दिलं पाहिजे.
साहेबांच्या देवदर्शनाचा खर्च तुमच्यातर्फे?
अरे बापरे, साहेबाचे देवदर्शन आता त्यांनी फार कुंभमेळ्यात बी जाऊन आले, आमची तेवढी अवकातच नाही, आमची पगारच नाही तर आम्ही देवदर्शनाला खर्च कुठला देणार हो साहेबांना?
पैसे मागितले तुम्हाला?
आ- प्रत्यक्ष कुठे सांगते, असे तुमच्या माझ्यासारखे असतात, मग त्यांच्या थ्रू आम्ही मॅनेज करणार.
किती किती तरी पण काय ठरलंय?
आणखीन ठरलं ना, आता त्यांना आम्ही बोलवणार होतो, पण आमच्याकडे पैसाच नाही हे देण्यासाठी, तर आम्ही कुठून देणार सर? हे ठरवायला यायला सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हतं. आता येताना आम्ही टमटमन गाड्या करून आलोय.
मध्यस्थी मध्यस्थीच्या माध्यमातून तुम्हाला मागणी करण्यात
हो, येतात की येतात, बऱ्याच सगळ्याच गोष्टी येतात. अहो साहेब, आमची बिल थकीत, अहो तुम्हाला डीसीपीएस चे आमची कामं काय काय अं, शिक्षकांचे डीसीपीएस चे नंबर आले नाहीत तर ते नंबर काढायला सुद्धा आम्हाला पर्सेंटेजवर पैसे द्यावे लागतात.
किती दिले आतापर्यंत?
ब- बरेच जण चाळीस चाळीस पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत खर्च झाले एका एका व्यक्तीला. हा.
साहेबाकडे दिले तुम्ही?
साहेब आता प्रत्येक वेळेस वेगळा टेबल वेगळा साहेब येतात, आता कुणा कुणाची नावं सांगायची ती?
तरी एक दोन सांगा ना.
अं, ह्याच्या अगोदर मिनगेरे साहेब होते, अं, त्याच्यानंतर अं, गायकवाड सर होते, त्यांना पण असंच मॅनेज करून केलेलं, का पर्याय नाही.
कुणाजवळ द्यायचे पैसे तुम्ही?
व- एक व्यक्ती असायचा, असं ठराविक ठिकाणी जायचं, त्यांना सांगायचं एवढ्या एवढ्याचं एवढ्या एवढ्या बजेटमध्ये ठरलंय, मग त्याच्या पर्सेंटेजमध्ये मग द्यायचं.
साहेबांच्या पार्ट्याचा बी खूप मागे जात.
हो, खूप खूप पार्ट्या, तर त्याचं तर विचार नका. मग चला जेवणाला एवढी, ह्याला एवढी, तिथं बसायचं ठरलंय, इथं जायचं ठरलंय. मग त्यांनी तीनदा सस्पेंड झालेत, नांदेडला झाले, तिथं झालेत.
सस्पेंड झाले ते?
मग असं कुठवर काय चालायचं? एक दिवस तरी माणसाला कसं आहे सर, घरामध्ये एखाद्या टायमाला चार आण्याची हळद रुपयाचं असं काहीतरी खर्च करू शकते. तुमच्या अंगावर चार चार पाच पाच लाखाची कर्ज आहे ती, आणि बँकवाले तुमच्या घरात जप्ती आणले ती ती आता माझ्या अगोदर बोलत होती महिला कर्मचारी, अक्षरशः तिच्या घराला गेल्या आठवड्यात कुलूप लावून गेले बँकेचे लोक, गळ्यातलं काढून सगळ्यांचे कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही त्या घराची जप्ती वाचवली त्या मावशीची. आणि माझ्या पुढे कुणी बघायला नाही, पुरुष मंडळी नाहीत त्यांच्याकडे, मग काय करणार सर सांगा?
मी श्रीमती दत्तू योगिनी शंकर अधीक्षिका या पदावर कार्यरत असून माझी पोस्ट वसतिगृह प्रमुख आहे. टोटल एकशे चाळीस निवासी विद्यार्थ्यांची पूर्ण देखभाल करणे ही माझी जबाबदारी आहे. स्वयंपाकी मावशांकडून स्वयंपाक करून घेणे, अं, रात रात्रपाळीला शिक्षक असणं, आज इथं येण्याचं कारण म्हणजे आम्हाला एकतर वसतिगृह पोस्ट चोवीस तासाची आपली ड्युटी, त्यामुळे आम्हाला आजपर्यंत ऑफिसला कधीही कोणी येऊ दिलं नाही, अगदी मुख्याध्यापकापासून संस्थेपर्यंत. परंतु आज माझ्या बरोबर ज्या मदतनीस आहेत त्यांचं घर आज सील केलं गेलेलं आहे. त्यांची लहान मुलं आहेत सर, आणि बँकेचे वारंवार मलाही माझंही अडीच लाख पेंडिंग हप्ते तटलेत सर बँकेचे. वारंवार साहेबांचे फोन येणे किंवा संस्थेकडून फोन येणं, शाळेतले पालकांच्या तक्रारी, म्हणजे सगळ्यांना आम्ही फेस करून त्यातून पण पेमेंट नाही, याची मानसिक त्रास आम्हाला फार व्हायला लागला साहेब. आणि बऱ्याच वेळा साहेबांनी आज दोन महिन्यापासून आम्हाला साहेब नाही ठीक आहे मंगळवारी या तुमचं होऊन जाईल, नाही बुधवारी या होऊन जाईल. मग प्रत्येक वेळेस आम्ही दोन शिक्षक ज्येष्ठ शिक्षक पाठवून आम्ही त्याचा पाठपुरावा करत आलो, परंतु ऍक्च्युली पाठपुरावा केला गेलेला नाही. आम्हाला ऍक्च्युली अंधारातच ठेवलं गेलेलं आहे. आज होईल उद्या होईल या एका फक्त एका आणि एका ताशीवर आम्ही थांबलो, परंतु आज मात्र आम्हाला खूप त्रास झाला सर. आता फक्त पंधरा दिवस आमच्याकडे बाकी आहे, त्याच्यात जर बजेट सरेंडर झालं तर काहीच उपयोग नाही. याच्यानंतर आमचा पेमेंट डायरेक्ट ऑगस्टलाच होणार. त्यासाठी
साहेबांनी आता पगार काढण्यासाठी किती पैसे मागितले साहेबांनी? आता
प्रत्येकी एक लाख रुपये मागितले.
साहेब मी दोन हजार बारा तेरा पासून जॉईनिंग आहे. माझ्या लागल्यापासून आमच्या मुख्याध्यापकांनी श्री कोरे सर यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाख रुपये तेरा कर्मचाऱ्याकडून घेतलेत, आजपर्यंत घेतलेत. त्या एका कारणासाठी संस्थेनं त्यांना सस्पेंड करून टाकलेलं आहे. माध्यमिक युनिटचं मुख्याध्यापक ते नाही, ते नसल्यामुळे त्यांनी या अधिकाऱ्याच्या हाताला धरून नाहक त्रास आम्हाला ते मुख्याध्यापक देत आहेत आणि त्यांच्या थ्रू या अधिकाऱ्यांनी आमचा पेमेंट रोखलेला आहे.
आता किती पैसे मागितले पेमेंट करा?
आता पेमेंट काढायला सर आता त्यांनी अंदाजे आम्हाला सांगितलेलं नाही आकडा. ऍक्च्युली त्यांनी आम्ही एक मधला मार्ग काढा म्हणताना असं असं एक लाख रुपये तुम्ही द्या मग आम्ही पेमेंट करतो, तेही द्यायला आम्ही तयार आहे. प्रत्येक व्यक्तीला नाही, सगळ्यात मिळून चोवीस व्यक्तींनी मिळून पेमेंट काय असेल काढायचंय, प्रत्येकाच्या पेमेंटला टक्केवारी बसून एखादा एक लाख रुपये आपण देऊया असं ठरलं.
ते बी मान्य करत नाही.
तेही मान्य करायला ते अधिकारी तयार नाही.
कुणी मागणी केली आहे
मागणी म्हणजे आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी काहीतरी कॉम्प्रोमाइज व्हावं म्हणून आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी गेल्यानंतर इथून सांगितला गेलेला आकडा आहे. प्रत्यक्षात आम्ही महिला मंडळ कधी आलो नाही, आज पहिल्यांदाच महिला इथं शाळेत म्हणजे साहेबांना भेटण्यासाठी आलोय.
दिपाळीला आलोच नाही.
परंतु वारंवार या साहेबांचा हा त्रास आहे. त्यांनी सांगतायत की विद्यार्थी संख्या कमी आहे, तर तुम्ही अधिकारी आहात ना, मग तुम्ही घ्या ऑब्जेक्शन. बरं तुम्ही सस्पेंड मुख्याध्यापक म्हणता ना, मग तो मुख्याध्यापक डेली शाळेतून सह्या करतो, मग तुम्ही अधिकारी आला त्यांना त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. हे बोललं तर म्हणतात की लेडीज माझ्या अंगावरती सोडले.
साहेबांच्या पार्ट्यासाठी, देवदर्शनासाठी आतापर्यंत किती पैसे दिले?
सत्तर ऐंशी लाख रुपये दिले दोन हजार बारा तेरा पासून तेरा कर्मचाऱ्यांनी दिले गेलेली रक्कम आहे ही, ते पण कोरे सरांकडे दिलेली रक्कम आहे.
प्रत्येकी लाख लाख रुपये.
दिला आम्ही लाख लाख रुपये दिला.
का तरी आपण वैयक्तिक अधिकारी कुठल्या कर्मचाऱ्याला मागत नसतो.
ठीक आहे, ठीक आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.